नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बनवणार आहोत आणि त्यासाठी हे पॅकेटमधलं दही घेतलेलं आहे. हे दही मी अर्धा लिटर घेतलेलं आहे. हे आपण आता एका चाळणीमध्ये कापड ठेवलेलं आहे आणि ते कापडावरती आपल्याला हे दही दोन्हीही पॅकेट मी दही जे आहे ते काढून घेतलेलं आहे. कापड घेताना आपल्याला पांढरं शुभ्रच घ्यायचं आहे, नाहीतर कापडाचा रंग श्रीखंडाला लागू शकतो. आता आपल्याला याच्यातील जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर खाली चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीच्या खाली एक बाऊल ठेवलेला आहे. याच्यामध्ये पाणी जे आहे ते साठून राहतं. आता जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हाताने हे पिळून जे आहे ते पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे. म्हणजे पटकन याचं जे श्रीखंड आहे ते तयार होतं. वेळ जो आहे तो श्रीखंड बनवण्यासाठी कमी लागतो, याचा चक्का पटकन तयार होतो. आता त्यानंतर आपण पिळून झाल्याच्यानंतर हे जे आहे ते खोलून पाहणार आहोत. तर कडेने जे आहे ते पाणी जे आहे ते पटकन निघतं आणि मधलं पाणी आहे ते मध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहतं, त्यामुळे पुन्हा एकदा आपण हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करायचं आहे, म्हणजे मधलं आणि कडेचं पूर्ण एकत्र करणार आहोत. आणि पुन्हा आपल्याला हे शक्य होईल तेवढं पाणी याच्यातील पिळून घ्यायचं आहे, म्हणजे श्रीखंडाचा जो चक्का आहे तो पटकन तयार होतो. आता शक्य होईल तेवढं जे पाणी आहे ते मी याच्यातील पिळून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला याला एक गाठ मारायची आहे आणि हे आपल्याला नळाला बांधून ठेवायचं आहे किंवा शक्य होईल तिथं आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे दोन ते तीन तास. त्यानंतर याचा चक्का तयार होतो किंवा दही आंबट होऊ नये, चक्का आंबट होऊ नये म्हणून आपल्याला याच्यावरती काहीतरी ओझं ठेवायचं आहे आणि चाळणीसहित हा बाऊलसहित आपण असंच फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे पाणीही निथळलं जातं आणि आपलं दही जे आहे ते किंवा चक्का जो आहे तो चक्का आंबटसुद्धा होत नाही. आता मी फ्रीजमध्येच ठेवलं होतं, तर आपण हे काढून घेऊया आणि काढल्यानंतर पाहूया की आपला चक्का तयार झालेला आहे की नाही. तर पाहू शकता अगदी मस्त असा आपला हा दह्यापासून चक्का तयार झालेला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि पाणी जे आहे ते पाहू शकता एवढं शिल्लक राहिलेलं आहे, याच्यातील पाणी वेगळं झालेलं आहे. आता हा जो चक्का आहे तो आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि दुसरा बाऊल आपण खाली ठेवलेला आहे. आता हा आपल्याला चाळणीमधून बारीक म्हणजे गाळून घ्यायचा आहे. ही स्टेप आपल्याला नक्की करायची आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असा हा चक्का जो आहे तो तयार झालेला आहे. आता चमचे सहाय्याने आपण हे चाळणीमधून काढून घेणार आहोत, म्हणजे अगदी छान असा स्मूथ आपला चक्का तयार होतो, श्रीखंड तयार होतं. हे मिक्सरला फिरवू शकता, परंतु मिक्सरला फिरवल्यामुळे पातळसर होण्याची शक्यता असते जास्त, त्यामुळे आपल्याला हे चाळणीमधूनच काढायचं आहे. तर सर्व चक्का जो आहे तो चाळणीमधून आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने फेटून घ्यायचा आहे.
म्हणजे छान पाहू शकता अगदी स्मूथ हे आपल्याला बॅटर जे आहे ते तयार झालेलं दिसत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर मिसळायची आहे. तर जेवढा आपला चक्का आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर साधारणतः आपण सुरुवातीला चार चमचे एवढी याच्यामध्ये साखर घालणार आहोत. नंतर टेस्ट करूनसुद्धा साखरेचं प्रमाण वाढवू शकतो. फ्रेश दही असेल आणि जर आंबटसर चक्का नसेल तर हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. एवढी साखर आपल्याला याच्यामध्ये पुरेशी होती. तर पाहू शकता मस्त असं साखरसुद्धा आपण एकत्र करून घेतलेली आहे आणि अगदी स्मूथ असं आपलं श्रीखंड या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे बेसिक श्रीखंड आपण बनवत आहोत, याच्यापासून तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं श्रीखंड बनवू शकता. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालणार आहोत आणि त्यानंतर काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये बदामाचे काप आहेत, त्याचबरोबर काजूचे कापसुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. घातल्यानंतर आपण पुन्हा हे आता छान असं एकत्र करून घेणार आहोत, मस्त असं फेटून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त असं आपलं श्रीखंड घरच्या घरी तयार झालेलं आहे. अगदी चव म्हणाल तर विकतच्यापेक्षा सुद्धा हे भारी श्रीखंड मस्त असं आपलं तयार झालेलं आहे. ह्या गुढीपाडव्यासाठी नक्की ट्राय करा. आणि हे फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवायचं आहे थंड होण्यासाठी आणि नंतर आपण ते खाऊ शकतो. तर मस्त घरच्या घरी आपलं हे श्रीखंड तयार होतं. या पद्धतीने बनवाल तर अगदी तुमचं परफेक्ट श्रीखंड तयार होईल. त्याचबरोबर हा बेसिक श्रीखंड आपण बनवलेला आहे, याच्यामध्ये कोणत्याही फ्लेवरचं यापासून तुम्ही श्रीखंड बनवू शकता. तर तुम्हाला ही आजची बनवलेली श्रीखंडाची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.